मकर संक्रांत गोडवा आणि मैत्रीचा सण. भारत हा सण उत्सवांचा देश आहे. येथे वर्षभर विविध सण साजरे होतात. त्यात मकर संक्रांत हा एक अत्यंत लोकप्रिय आणि विशेष सण आहे. दरवर्षी चौदा जानेवारीला मकर संक्रांत साजरी होते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. याला संक्रांत असे म्हणतात. हा सण ऋतुबदलाचा सूचक आहे. थंड हिवाळ्याचे दिवस संपून उबदार दिवसांची सुरुवात होते. शेतीमध्ये रब्बी पिकांची कापणी सुरू होते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा सण आनंदाचा असतो. मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याची व गोड बोलण्याची परंपरा आहे. लोक एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणून शुभेच्छा देतात. तीळ व गूळ हे हिवाळ्यात शरीराला उष्णता देणारे आणि आरोग्यास लाभदायक असतात. या दिवशी तिळगुळाचे लाडू, तिळाची पोळी, चिक्की असे पदार्थ बनवतात. ग्रामीण भागात या दिवशी भोंडला, हळदी कुंकू अशा कार्यक्रमांचे आयोजन होते. महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ दिला जातो. यामुळे आपुलकी व एकता वाढते. शहरी भागात विशेषतः मुलांना पतंग उडवण्यात खूप आनंद मिळतो. रंगीबेरंगी पतंगांनी भरलेले आकाश हा सणाचा मोठा आकर्षण असतो. गुजरात, राजस्थान, महाराष्ट्रातील काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पतंग उडवण्याच्या स्पर्धा घेतल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून गरम पाण्याने स्नान केले जाते. अनेक लोक या दिवशी दानधर्म करतात. अन्न, वस्त्र, तिळगुळ, धान्य यांचे दान गरजूंना दिले जाते. यामागे गरजूंना मदत करण्याचा व समाजात प्रेमभाव वाढविण्याचा उद्देश असतो. या सणाच्या विविध प्रादेशिक पद्धती आहेत. महाराष्ट्रात तिळगुळ, आकाशकंदील, पतंग हे मुख्य, तर उत्तर भारतात खिचडी, पतंग उडवणे लोकप्रिय आहे. दक्षिणेत पोंगल नावाचा हा सण भात शिजवून सूर्यदेवाला अर्पण करून साजरा होतो. पंजाबमध्ये लोहडी म्हणून हा सण होलिकेसारख्या मोठ्या जळत्या अग्नीभोवती नाचून, गाणी गाऊन साजरा होतो. मुलांना या दिवशी नवे कपडे घालायला, गोड पदार्थ खायला, पतंग उडवायला मिळते, म्हणून हा सण, हा दिवस खास असतो. शाळांमध्ये मकर संक्रांतीनिमित्त चित्रकला स्पर्धा, पतंग तयार करण्याची कार्यशाळा, भाषण स्पर्धा आयोजित केल्या जातात. मकर संक्रांती हा फक्त गोड पदार्थ व पतंगाचा सण नाही, तर तो मैत्री, सौहार्द, एकता आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. सूर्याच्या नवीन प्रवासासोबत आपणही आपल्या जीवनात नवीन आनंद, उमेद आणि सकारात्मकता आणावी, हा या सणाचा खरा संदेश आहे.